हा पांडू
ही दोस्ती तुटायची नाही बाबराव.
तुटायची ना. हा, बोल.
आज चांद नजर आया.
हे बघ पांडू, मी ना दोन दिवस सारखे दारू पितोय.
हा. मी मला दारू शिवाय काय सुचून नाही राहिला.
माय बायको आहे ना, विचारित सुद्धा नाही जेवला,
हम्म. बायको आला विषय, बायकोच मेन कारण आहे दारू प्यायला पांडू लाया.
विचारित सुद्धा रे तू जेवलाय का झोपलाय का कुठं जातोय, अजिबात दोन दिवसापासून.
अरे अ, आपल्याला दारू आहे ना, पारू ग माझी दारू ग पिलो ये दिवसा रे.
चल आज माघारी, आज माघारी चल.
हा हे बाबा तुझ्या घरी नाही, तुझी बायको आगे मोळ आहे बाबा.
चल काय असू दे, मी आहे ना. आज मी पेला असले शब्द बोलणार नाही तिला.
नको नाही, त्या दिवशीच मारलं मला, मारलं मला त्या दिवशी नाही.
त्याला माहिती पेऊन आल्यावर तू जास्त बोलणार तिच्याशी, डोकं नाही लावायचं तिच्याशी.
आज मी पिले, अजून आणायची.
हा
हा ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
तुटायची ना तुझी दोस्ती तुटायची ना.
हळू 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 सांभाळा.
ए बाबा, आई, आई, बाबो, ए पांड्या मेलो रे आता.
ए बाई रे,
या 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 बाबा बाबा, अरे लागलं रे, डोक्याला लागलं.
काय या आईला ए बऱ्या डोक्याला,
या बाबा, आईला दारूच उतरली रे, उठवला. ए बाबा बाबा बाबा, बस.
अरे डोक्याला नाही लागेल, पायाला लागले.
या बाबा, या बाबो, आता कसं होई?
थांब, माली दारू उतरवली बाबा.
या बाबा, अरे पायच मुरगाळला वाटत रे
कुठं लागले इड? त्या आईला या सरपंचाचे रस्ता होईल ना इकडून, रस्ता असता तर तू पडला नसता.
पाय.
आता तुला आम्ही सांगतो हे सगळं, पण आता मला सांग, आता मलाच उभं राहता येत नाही.
हा ना, मग मी काय, मला उठायचा प्रयत्न. हात दे, हात दे रे.
हा एक मिनिट हा.
ए, अरे तू काला बोकडे पडतो बावाल्या. या बाबा,
बाबराव काही खरं नाही बुवा.
या बाबा नीट रे का या बाबा, ओ नाही रे, या आईला ये बाबा, नाही रे पाय.
थांबा आता कसं तरी रे, मला घेऊन जाऊ दे तुला घरी.
ये बाबा, या आईला आता आता कसं चालायचं मॅ?
तुझ्या बायकोला सांगा मी काय केलं तुझ्यासाठी.
ये बाबू, हा ये बाबा, थांब आता पाय वर धरावं लागत नाही बा, जमूच नाही राहिलं रे.
हा नाही तर परत जेवाय देणार नाही ती. हळूहळू हळूहळू जाऊ चल. अरे दारू पेले आपण, दारू माणसाला कुठे घेऊन जाते तुला माहिती आहे ना?
ये बाबू,
कुठे घेऊन जाते दारू?
कुठं आकाशातच नाही ते डायरेक्ट, काहीच भान राहत नाही.
हा
हा
पारुग माझे पारुग गाणं म्हणते.
पारू का पारू, इकडे पाय, अरे पायाने जीव चालला.
पिलो दिवसात म्हणून तुला गाणं म्हणायला येतोय.
काय गाणं म्हणतो, ही दोस्ती तुटायची ना.
म्हण तू म्हण. तुटायची नाय ही दोस्ती. तुला उचलून घेऊ का?
नको रे बाबा.
नको.
हे बाबा कुठे या बाबा,
ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी, आता तुमचा बाबूराव पडला.
हे बाबा, या इकडे, या इकडे बसतो का मला? हे बाबा,
ओ वहिनी, बाबूराव पडला, बाबूराव,
हा
या बाबा,
बाबूराव पडला.
या बाबा,
अहो बाबूराव पडला, बाबूराव. ओ बाबूराव उठून बसा.
I I I, या बाबू, ए बाबा,
ओ वहिनी, बाबूराव पडले हो, या लवकर.
आई, आई, बाबा,
कुठं लागलं?
बाई काय आलं?
आई
अहो पाय मुरगाळला बाबूरावचा.
कोणाचा?
आई आय बाबा, अग येता येता पडलं.
बघू. बाई आणि किती पिलेले तुम्ही दोघं बी, काय डोक्याला ताण आहे हा?
आई आई, काहीतरी लाव ना त्याला.
आता काय आणलं मला लावाय वाचून? तुम्हाला कळत नाही का कमी प्यायची म्हणून?
कोण कोण पिलं? कोण?
मी पिलेले, मी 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 पिलेले.
आम्ही नाही पिलो.
हा आम्ही मी पिलेले, मला जास्त आली होती. कुठे पडले?
बाबूराव दारू पिलो आपण.
रस्त्यावर पडलो, पेलो रे पेलो
बाबूराव दारू पिलो.
अहो मग कोणत्या रस्त्यावर पडले?
पांड्या, आपण येतो त्या रस्त्याला ग.
त्या सरपंचाला सांगू सांगू थकले मी, ते रस्ते कर रस्ते कर.
बाबूराव
तो सरपंच पण बारा गावाचं पाणी पेल, तो कधीच ऐकत नाही.
सरपंच तुम्ही केला तुम्ही.
आहे हाय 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 या बाबा,
मी म्हणत होतो पांड्याला मतदान करा,
पांड्याला का? मग तर आमच्या गावाला गिराईकच भेटला असता कधीच.
पांड्याला तुम्ही मतदान नाही केलं. मग आता बघा, म्हणलं होतं ना बाब्या.
मग आमच्या गावाचा सरपंच आहे ना, आम्हाला आळ्या आळ्यान सापडला असता.
अग एवढा बॉ एवढा बोलल्यापेक्षा बजरंग लेप लावणार,
आता तुम्हाला ब्लॉक बसून दिले असते ब्लॉक.
मी का बरं लावू? त्या सरपंचाने रस्ते नाही केले. सरपंचाला फोन लावा,
नाही तर दवाखान्यात घेऊ चाल.
मी मला तुम्ही मी तुमच्या घरापुढे ब्लॉक
सरपंचाला फोन लावा, पैसे नाही माझ्याकडे.
दर लाव.
बसवले असते ब्लॉक.
घाबरे ब्लॉक बसवले असते म्हणे.
बाबूराव मा खास मित्र आहे बाबूराव.
घाबरे. हॅलो, हा सरपंच कुठे आहे?
पाट्या पाट्या गपरे.
बोला का हो?
इकडे घरी या पहिले.
घरी?
तुम्ही घरी या ना, तुम्ही पोलीस कंप्लेंट करत असतो तुमच्यावर आता.
अरे बापरे, अहो, घरी आले हो, सांगा नाही असं काय केलं मी?
घरी या पहिले, मग सांगते.
बरं बरं, येतो येतो.
हा जरा मी तुम्हाला दवाखान्यात नेणार नाही, मी खर्च करणार नाही, माझा काही आणलेला नाही.
आता
तुम्हाला प्यायला पैसे कोण दिले होते?
अगं पांढऱ्याने पाजले आजकाल.
ए ए
पांड्याच्या तर. हा करे पांड्या
तो का दिवाळा उठवाय घेतलंय आता?
का राम राम पांडू.
सरपंच राम राम, या बसा बसा.
काय काय लय अर्जंट बोलवलं?
तुमचं लय लक्ष आहे ना,
या
का
लय.
बाबा,
सरपंच, गावातले रस्ते नीट बनवता येत नाही का?
बोला.
आता किती नीट बनवायचे?
आता सांगा तुमच्या म्हातारीला मा पाय मुरगाळला म्हणून.
झालं काय झालं काय बाबूराव?
काय म्हणणार आहे म्हातारी? बघितलं का तरी मागं वळून पोराला लागलं का काय?
म्हातारी बाई तिला दारू प्यायला लागला त्याच्यावर बोलत नाही बाकी.
तरी म्हणलं वास का आता येऊ राहिला नाही? पांडे हे पांड्याच्या नादी लागत आहे बाबूराव.
मी गावचा विकास करणार आहे. विकास
अरे
काय करणार आहे?
विकास
विकायचंय तो होतो गाव.
गाव विकायचं ना.
इकायचंय का विकास करणार आहे? हे? ए पांड्या इकडे पाय ना.
हसू नको पांड्या, तुझ्यामुळे हसायला आलं.
हे
मी
थांबा थांबा परत घ्या.
बोल बोल.
हा
मी गावचा विकास करणार आहे. विकास विकास.
काय करणार आहे ते?
विकास
बोलता तरी येतं का हिकाच म्हणे.
अरे तो तो गाव विकायचंय होतो.
तेव्हा विकास करायचं तर बाजूलाच राहशील.
गाव विकायचं? हो सरपंच, तो सरपंच झाला असत त्याने गाव विकलं असतं, आणि तुम्ही सरपंच आहे, तुम्ही गाव भिकाला लावलं भिकाला.
आई
कोण?
हा का?
हा
मला सांगा, अहो रस्ते एकदम व्यवस्थित आहे, यांना दारू ढोसून यायला कोणी सांगितली?
ए तिकडून येऊन बसतो बा सरपंच जवळ.
आई
पांड्या ये रे इकडे
मी मी तुम्हाला
इकडे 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 इकडे
तुम्हाला मी काय सांगतो ऐका सरपंच सांगतो.
इकडे इकडे. अरे इकडे जवळ बसला.
अरे इकडून ये रे,
आईला काय बाना बाना वास येऊ राहिला तोंडाचा. आणि बोल.
मला काय म्हणायचंय, हमारा दोस्ताना
आर्थिक दोष लावून डका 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 करतोय.
हा हा
तुम्ही रस्ते बनवले का नाही?
अरे बनवले, तुम्ही दारू पिऊन येते आणि कुशल डुलत डुलत चालत आहे, यांना रस्ते कमी पडू राहिले, मी काय करू?
अहो पण सरपंच तुम्हाला रस्ते नीट बनवले असते तर आज यांच्या माझ्या नवऱ्याचा पाय मुरगाळला असता का?
आई.
कमाल झाली बुवा. अहो नाश्ता इरणं अंगण वाकडं ही म्हण तुम्हाला लागू पडती, तुम्हाला म्हणजे
मी
म्हणजे
तुम्हाला नाही या दोघायला नाश्ता इरणं अंगण वाकडं
सरपंच रस्ता तुम्ही बनवला नाही.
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 आणि आम्ही अशी दारू पिऊनच लेजिम खेळत यात जाऊ म्हणा. अरे काय बोला त्या सोबत का हे बोलणं यांना तुमच्या नवऱ्याला
अहो इकडे पार पाय टारा टारा सुजू राहिला.
एक मिनिट एक मिनिट, दारू आपण
या बाबो
काय झालं?
हसू नको ना.
रिलॅक्शन मध्ये गेले ना.
हसू नका, थांबा थांबा.
मग
थांबा. दारू आम्ही पिलो, आम्ही गावची दारू आमचा बाप बंद करील का?
हा पिलं. हा हा
हा बंद करायची ना तुम्ही.
अच्छा अच्छा, म्हणजे कळला तुमचा, तुमची भावना कळली.
उद्देश सरपंच सगळं चुकतं तुमचं.
हम्म
रस्ते तुम्ही नाही बनवले, निदान ती दारू तर बंद करा.
हम्म. मग काय दारू मी बनवली का रे? आता मुद्देसूद बोलला तू.
गावात विकी तर कोण?
मला सांगा, तो विकणारा तुम्हाला बोलायला येतो का? कधी फोन आला का बाबूराव दारू विकणाऱ्याचा?
वहिनी,
ए बाबूराव लय टाइम झाला दारू पिऊन जाय ना, असा आला का फोन? अरे तुम्ही झकमारी त्या तिथं.
या वहिनीला विचारा, वहिनीला
हा
अगे करणं काहीतरी चालला.
विचारा.
आणि कुशल मला फोन केला तुम्ही पोलीस स्टेशनला जाय.
काय पाहते नुसती बा जीव चालला इकडं.
मरे मेले काऊन नाही तुम्ही तिकडे उताने पाताने? हा थोबाड घेऊन घरी चालले.
जाऊ का मी आता?
तुका मरायचीच वाट पाहते काय?
गावचे सरपंच आहे तुम्ही, गावचे सरपंच आहे ना तुम्ही.
अरे
जर नीट रस्ते केले असता आज या बाबाचा पाय मुरगाळला असता का?
अरे कमाल झाली हो तुमची ओली मागणी आता ये ना मला.
आता माझ्या नवऱ्याला दवाखान्यात तुम्हीच न्यायचं. जोपर्यंत माझ्या नवरा बरा होत नाही तोपर्यंत तुमच्या घरी माझ्या नवऱ्याला खायला घेऊन जायचं. त्यांना आगायला, मुतायला, जेवायला, फिरायला तुम्हीच सोबत घेऊन फिरायचं. मी माझ्या नवऱ्याचं करणार नाही.
आता बाबूराव आजारी आहे, आता मला रोज दारू पाजायची, तो नीट होत नाही तो.
हा मग नाही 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 तू बायको कायला झाली मग त्याची वाली?
ए, जरा नीट बोल.
हा वा बायको कायला झाली?
मी बायको आहे, तू रस्ते नीट केले असते ना तर मी बायको म्हणून सांभाळतच होते त्याला.
हा का?
हा
म्हणजे सरपंचानी हे काम करायचे का रे भाऊ? पटत का तुला हे बोलणं?
हा,
ठीक आहे, दवाखान्यापर्यंत नेतो मी.
दवाखान्यात बी न्यायचं, प्लास्टर करून आणायचं परत.
हा
आणि महत्वाचं ते मुरगाला माहिती किती फ्रॅक्चर बिक्चर ऑपरेशन करावं लागतं काय, त्याचा
आता
हा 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 हा
खर्च तुम्हीच करायचा.
आता तो आजारी आहे तोवर त्याच्या का
हा नाही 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 तेवढ्यापर्यंत ठीक आहे, पण तू म्हणजे घरी बी न्यायचं.
बाबा तू घरी बी घेऊन जायचं माझ्या नवऱ्याला.
मला मला दारू
त्याला घाबरे तू, त्याला दारू वाजवायचं चांगलं कानाखाली.
ए बेवडे अरे कपडा आयले हे बोकर पेले.
मारित नाही. अहो मला माझी बायको घरात ठेवील का?
घरी नेऊन मग बायकोनी एवढा गावाचा निधी आला रस्त्याचा, त्या गावाचा निधी आल्यानंतर तुम्हाला दोघं कळालं नाही का घरामध्ये बायकोला सोन्याच्या दोन दोन चार चार तोळीच्या पोती केल्या, त्यापेक्षा रस्ते केले असते माझ्या नवऱ्याचा पाय मोडला असता का आता?
हा म्हणजे तुमचं म्हणणं आहे त्या पोती म्या गावातून भ्रष्टाचार करून केल्या.
हा हा,
अहो मॅडम मला दहा ट्रॅक्टर उन्हाळा कांदे झाले माहितीये का?
अरे तिक तिकडे जाळ कर तो का द्यायचा तिकडे जाळ कर.
अहो काय खोटं बोलता, पंधरा हजार.
हा का?
इकडं पाच
काय सरपंच झालो म्हणजे मी काय झक मारली का?
बा बायकोला एकच दावर आहे.
तुम्ही काय बी आव्हाचे सव्वा मागणी करायला लागले.
माझ्या नवऱ्याला आता जास्त दवाखान्यात घेऊन
बाबूराव
बरं ठीक आहे, दवाखान्यात नेतो,
जायचं
बाबूराव
दवाखान्यात.
आणि तुमच्या घरी घेऊन जायचं.
तुला कोणा नाही नेलं, मी नेला पकड्या.
हा का?
ए पार्ट्या तुला काय रताळे तू गप रे.
ए जा दवाखान्यात बाजू तू फक्त रिक्षा आणून दाखव बरं इकडे. वय वय रिक्षा आणून दाखव दहा रुपयाला.
मी दारू प्यायला म्हणतोय.
या बाय या तू कर या पांड्याची तुमच्या बाबूराव तेव्हा तो बाईला सांगून दे बर का.
ए, बाबा, ए पांड्या, ए पांड्या, ए बाबा, ए बाब्या.
निघ इथून, निघ इथून, निघ इथून, निघ इथून, निघ लवकर, निघ लवकर.
ए ढळ गाडी ढळ.
आणि तुम्ही हा
अरे बा जीव चालला इकडं.
येऊ का मग मी? मी
आईला का मला मारते का काय?
माझ्या नवऱ्याला दवाखान्यात
हा
या
न्यायचं
नेतो ना नेतो ना.
बाबा
आणि पाय बरा उस्तर घरी आणायचं नाही.
ठीक आहे ठीक.
तू चालला दवाखान्यात
कशाला?
ए मी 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 भक्कम आहे ना चल.
चाल
रस्त्याचे पैसे मी खाल्ले का?
नाही पैसे नको कर तू चाल या करते ना
हा,
ए बाबूराव
तू चालला.
लवकर निघा घरी.
तुम्ही डबा पाठवून द्या दवाखान्यात.
काय
दवाखान्यात तोपर्यंत
हा डबा डबा या बा
उचला माझ्या नवऱ्याला, उचला पटकन,
दवाखान्यात तोपर्यंत डबे पाठवा.
उचला पटकन.
ठीक आहे चला.
या बाबा.
बाबूराव आईला मग बायका पाहिल्या पण अशी हा मला सांग बाबूराव, खरं सोबत का आता येतो बायकोला?
पण आता काय करू तुला
काय करू? ए अरे फारकत द्या ना अशा बायकोला.
कस काय देतो पार्क एकच बायको मला
अरे ती एक चवा दवाची असली तर बरं आहे ना.
चांगली बा बायकोला काय झालं बा बायकोला काय झालं
हो
माझ्या नवऱ्याला तुम्ही
हं? मला का मारते बा दुखत आहे तू काय बा माग लागली?
मला काय मारुती?
हं?
हा काय म्हटलं तुम्ही?
ए
मी हं?
अशी बायको बायको करून द्यायची नाही तर कायमचं मग
नाही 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 दुसरा विषय होता तो, तुमचा नाही तुमचा नाही.
निघायचं इथून. निघा पटकन.
आणि बाबा डोसायचं बंद कर रे, डोसायचं बंद कर. येतो
माझ्या नवऱ्याला दवाखान्यात नाही पहिले.
चाल रे बोले टरक लागला पायाला.
गावचा निधी गोड लागला खायला.
ठीक आहे, मी रिक्षा घेऊन येतो.
गा नवरा उचलून न्यायचा पाठीवर, नवरा पाठीवर उचलून न्यायचा माझा.
थांबा इथं, मी रिक्षा.
घे, घे.
घ्या पाटकोळी त्याला, घ्या पटकन.
लवकर पटकन.
अरे नीट खाली वाक.
आयला अरे रिक्षा बोलवलं तुम्ही का?
पटकन
बस बस.
हा चल.
बसला का? येऊ का मी?
का?
पटकन.
येतो येतो येतो. बापरे.
अशी असतात माणसं. अहो गा- गावच्या सरपंचाने निधी खाल्ला, रस्ते चांगले नव्हते असं मला वाटत होतं. असं काही नसतं. आपला माणूस दारू पिऊन आला, आपल्या मित्र म- नवऱ्याच्या मित्रांनी दारू पाजली असं कधीच म्हणू नका. आपला नवरा पोळ्यात दूध पितो का? त्याला कळत नाही का? हा, असं सरळ सरळ आपल्या नवऱ्याला ठामपणे सांगा, दारू प्यायची नाही, नाही तर तुझ्या संसारात तुझ्या घर तू सांभाळून घे. गावचे सरपंच आणि गावचे मित्र काहीच करू शकत नसतात. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकच्या.